देशाचे माजी गृहमंत्री तथा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आज पंढरपुरात काँग्रेस प्रणित ब्राह्मण सेलचे जिल्हाध्यक्ष दत्तात्रय बडवे यांच्या संकल्पनेतून श्री विठ्ठलाची महाआरती करून ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांना निरामय दीर्घायुष्य लाभो अशी कामना श्री विठ्ठल चरणी करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष वसंत देशमुख, काँग्रेसचे शहर अध्यक्ष अमर सूर्यवंशी यांच्यासह काँग्रेसचे विविध पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
जय देव जय देव जय पांडुरंगा तुळशी माळा गळा करते करते देवा सुरवर जय तुवेदी करुणा हनुमंत सर्व जय देव जय देव जय
पांडुरंगा हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभ राहीच्या वल्लभा पावी जीवना.
आषाढी कार्तिकी भक्त जयंती चंद्रभागेमध्ये स्नान करते होय मुखी केशवाजी नामदेव. दीर्घायुष्य लाभो पांडुरंग चरणी सर्वांच्या तर्फे प्रार्थना.
आज शिंदे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं, 85 वाढदिवसाच्या निमित्तानं आज महाआरतीचं आयोजन द बडवे पैलवान यांनी या ठिकाणी केलेलं होतं. आज या ठिकाणी पांडुरंगाच्या समोर त्यांची आरती झालेली आहे आणि त्यांना दीर्घायुष्य लाभावं, आरोग्य चांगलं राहावं अशी सर्व आमच्या सर्वांच्या वतीनं तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं पांडुरंग चरणी मी प्रार्थना करतो.
माननीय देशाचे नेते सुशीलकुमार शिंदे साहेब आज यांच्या वाढदिवसानिमित्त पांडुरंग ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पहिल्यांदा काँग्रेसच्या वतीनं वाढदिवसाच्या शिंदे साहेबांना शुभेच्छा देतो व या कार्यक्रमाचे अध्यक्ष वसंत नाना देशमुख यांनी आम्हाला वेळ दिला, यांचा पण मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माजी केंद्रीय गृहमंत्री माननीय सुशीलकुमारजी शिंदे साहेब, आमचे नेते माननीय शिंदे साहेब यांचा आज वाढदिवस असल्यामुळे आज इथं विठ्ठलचरणी महाआरती करून विठ्ठलचरणी प्रार्थना करण्यात आली की त्यांना दीर्घायुष्य लाभो व त्यांच्या आयुष्यात पूर्णपणे सुखशांती लाभो व त्या येणाऱ्या त्यांच्या हातून येणाऱ्या भविष्यकाळात शेतकऱ्यांसाठी सुखसमृद्धी नांदो, त्यांच्या हातून ते सत्कर्म त्यांच्या हातूनच ते सत्कर्म घडेल ही अपेक्षा व्यक्त करून मी शिंदे साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.